सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आपण जगण्याविषयी सतत बोलत असतो. जीवन खूप सुंदर आहे, ते सुंदर पद्धतीने जगले पाहिजे. हे जीवन पुन्हा नाही, मात्र जगण्याचा अर्थ आपल्याला समजलेला नसतो. तोच समजून सांगण्याचा आज मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. म्हणून जीवन म्हणजे काय याविषयी आज आपण बोलणार आहोत. बघा पटतंय का? नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official YouTube channel, तसेच Avinash Mohite official Facebook page. बांधवांनो, या पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला आणि चॅनलला फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. बांधवांनो, जीवन म्हणजे ईश्वराने दिलेले अद्वितीय असं वरदान आहे. या जीवनाचा प्रत्येक क्षण अमूल्य आहे. आपण जन्म घेतो, वाढतो, शिकतो, अनुभव घेतो आणि शेवटी या जगातून निघून जातो. पण या संपूर्ण प्रवासात जीवन कसे जगायचे हे आपल्यावर अवलंबून असते. जीवन हे केवळ श्वास घेण्याचे नाही, तर अर्थपूर्ण जगण्याचे नाव आहे. जीवनामध्ये चढ उतार असतात. यश, अपयश, आनंद, दुःख या दोन्हींचा आपल्याला सामना करावा लागतो. परंतु जे व्यक्ती संघर्षांना सामोरे जाताना खचत नाहीत तेच खरे विजेते ठरतात. थोर व्यक्तींनी सुद्धा जीवनाचा अपयशांचा सामना केलेला आहे, परंतु त्यांनी कधीही हार न मानता प्रयत्न सुरू ठेवले आणि यश संपादन केले. म्हणूनच म्हणतात, प्रयत्न हेच यशाचे मूळ ध्येय आहे. बांधवांनो, जीवनात ध्येय असणे खूप महत्वाचे आहे. ध्येयाशिवाय जीवन म्हणजे दिशाहीन नौका आहे. ध्येय गाठण्यासाठी कष्ट, संयम आणि सातत्य आवश्यक असते. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, शास्त्रज्ञ किंवा समाजसेवक होण्याचे ध्येय बाळगून जर एखादी व्यक्ती कार्य करते तर तिचे जीवन निश्चितच बांधवांनो यशस्वी होते. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन असणे खूप महत्वाचे आहे. नकारात्मकता माणसाला खचवते, तर सकारात्मकता माणसाला उभारी देते. जग बदलायचे असेल तर आधी स्वतःला बदला, ही शिकवण आपण लक्षात ठेवायला हवी. बांधवांनो, जीवन एक सुंदर प्रवास आहे. आपण ते कसे घडवतो हे आपल्या विचारांवर आणि कृतींवर अवलंबून असते. चांगल्या सवयी, उच्च विचार आणि कठोर परिश्रम यांच्या माध्यमातून आपण जीवनात यश, आनंद आणि समाधान मिळवू शकतो. म्हणूनच जीवन म्हणजे एक संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची, इतरांना मदत करण्याची आणि जगाला काहीतरी देण्याची. सगळ्या गोष्टी आपण विचार करावा आणि तुम्हाला काय वाटतंय जगण्याविषयी, तुमची भूमिका काय आहे, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. एवढी मात्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.